किसा गौतमीला वाटलं, असा आपण विचार करत नाही. आपण असा विचार करतो जागृत झाल्यानंतर, जागे झाल्यानंतर, का जीवन हे असंच आहे. हा कार्यक्रम जलदानचा आहे, पुण्यानुमोदनाचा आहे. पुण्य, मृत व्यक्तीनं जे काही पुण्य केलेलं आहे त्यांच्या पुण्याला आपण अनुमोदन देतो की हा माणसानं जगावं तर हे असं, काम करावं तर हे असं, लोकांच्या उपयोगी पडावं तर हे असं, मैत्री करावी, प्रेम करावं, नातेसंबंध सांभाळावं तर हे असं. तर त्या व्यक्तीच्या जीवनातल्या त्या घटना आठवून आपण त्यांच्या पुण्याला अनुमोदन देतो की असं असलं पाहिजे. त्याचप्रमाणे हा जलदानचा कार्यक्रम आहे. आता जलदानचा कार्यक्रम अर्थ गुरुजींनी समजावून सांगितला, पण एक अर्थ असा पण आहे की जल म्हणजे पाणी, आणि जीवनाला जलाची उपमा दिलेली आहे, पाण्याची उपमा दिलेली आहे. पाणी हे प्रवाहित असतं आणि उंच भागाकडून सखल याच्याकडे येतं, हा तर त्याचा गुणधर्म आहे, परंतु ते उंचाकडून सखलाकडे येतं म्हणजे ते गतिमान असतं. आणि जे जल पाणी हे कधी थांबत नाही, कुठेच थांबत नाही. थांबलं तर ते रूपांतरित तरी होतं, म्हणजे त्याचं स्वरूप बदलतं. जसं आता एवढी उष्णता आहे तर हे उष्णतेमध्ये पाण्याची वाफ होते, आणि खूप थंडी असेल तर पाण्याचा बर्फ होतो. म्हणजे पाणी पाणी राहत नाही, त्याचं रूपांतर होतं. एक तर ते प्रवाहित तरी होतं, नाही तर रूपांतरित तरी होतं. जीवन हे असंच आहे. जीवन कधी स्थिर असत नाही. जन्म झाला, बालपण आहे, तरुणपण आहे, म्हातारपण आहे, मृत्यू आहे. पाण्याप्रमाणे त्याचं स्वरूप बदलतं. म्हणून जीवनाला पाण्याची पण उपमा दिलेली आहे. तर ज्याचं स्वरूप बदलतं, जे प्रवाहित आहे, त्याला जर आपण असं म्हटलो की नाही नाही असं असं नाही पाहिजे, प्रवाहित नाही पाहिजे, ते थांबलं पाहिजे, तर असं कधी होऊ शकत नाही. तसं आपण जीवनाकडे पाहून असं जर म्हटलं की नाही नाही जीवन असं नाही पाहिजे, ते असंच पाहिजे, तर असं कधी नसतं. सगळं काही कार्यकारण भावानुसार, परिस्थितीनुसार घडत असतं आणि परिस्थितीनुसार ज्या घटना घडतात त्या आपल्याला स्वीकाराव्या लागतात. काही वर्षांपूर्वी जी कोरोनाची लाट येऊन गेली, त्या लाटेनं आपल्याला खूप काही शिकवलेलं आहे. फार मोठा फार मोठा तो गुरु आहे, जगासाठी गुरु बनणारी ती घटना आहे की माणसानं भ्रमात राहू नये. परिस्थिती कोणतीही निर्माण होऊ शकते आणि त्याला तोंड देता आलं पाहिजे आणि ते स्वीकारलं पाहिजे की असं असतं, असं होऊ शकतं. कारण हे कंडिशन एक्झिस्टन्स म्हणजे संस्कारित अस्तित्व जे आहे हे परिस्थितीनं संस्कारांनी बांधलेलं असतं. ती परिस्थिती बदलत राहते तसं आपलं जीवन बदलतं. परिस्थिती कधी अनुकूल असते, कधी प्रतिकूल असते. हे सगळं स्वीकारून, जागृतपणे स्वीकारून, सतीनं स्वीकारून, त्याला पालीमध्ये सती हा शब्द आहे. बुद्धांची जी महत्त्वाची मूलभूत शिकवण आहे ती जागृतीचीच आहे. बुद्धांना आपण सम्मा संबुद्ध म्हणजे संपूर्ण जागृत म्हणतो. तर जागृतीमुळे जीवन समजतं. जीवन समजलं की जीवनातल्या समस्या समजतात, म्हणजे दुःख समजतं. केवळ दुःख समजत नाही तर दुःखाचं कारण समजतं, त्याचं निवारण कसं करायचं हे समजतं. ह्या सगळ्या गोष्टी बुद्धांनी ज्या सांगितलेल्या आहेत त्या जागृतीच्या आधारे स्वतः अनुभव घेऊन जगाला सांगितल्या आणि त्यांच्या हयातीमध्ये काही क्षणात लोक मुक्त होत होते, यातनेतून मुक्त होत होते. जणू का एखादं असं लोक म्हणायचे, जेव्हा प्राप्ती व्हायची, ज्या दुःखमुक्ती मिळायची लोकांना, तेव्हा ते म्हणायचे किती सोपं आहे बुद्धांनी, किती म्हणजे सरळ मार्ग, उजूपटी पन्नो, किती सरळ मार्ग बुद्धांनी सांगितलेला आहे की जे वाकडं तिकडं आम्ही विचार करतो ते सगळं सरळ आहे जीवन. का हा जन्म आहे आणि हा मृत्यू आहे आणि असं होणारच आहे. पण हे सरळ जीवन स्वीकारता येत नाही. आपण म्हणतो नाही नाही, जन्म हा झाला पाहिजे, मला आनंद मिळाला पाहिजे, पण मृत्यू नको, असं कधी होत नाही. तर ही सरळ गोष्ट आपलं मन, आपलं चित्त सरळपणे स्वीकारत नाही. आपलं चित्त अपेक्षेनुसार जगतं. हे असं असतं आणि आपण म्हणतो ते तसं नसायला पाहिजे, हे असं नसतं मी म्हणतो ते तसंच असायला पाहिजे. तर हे जे आपलं मनाचं चित्ताचं जे विचार करण्याची जी पद्धत आहे, आपल्या ज्या इमोशन्स आहेत, आपल्या ज्या भावना आहेत, या अज्ञानामध्ये, अज्ञानाच्या अंधकारामध्ये, अनकॉन्शियसमध्ये काम करतात, अजागृत अवस्थेमध्ये काम करतात. तर त्या अजागृत मनाला जागृत बनवण्याची शिकवण ही बुद्धांची शिकवण आहे. त्याला जागृतीची साधना किंवा सती साधना असं म्हटलेलं आहे. तर बुद्धांची ही मूळ शिकवण लक्षात घेऊन आजच्या या प्रसंगी आपण हा प्रसंग जो आहे, मला कधी कधी वाटतं हा आपतेष्टांसाठी जास्त असतो. बाकी कारण सगळ्यात जास्त दुःख कोणाला होत असतं तर जवळच्या व्यक्तींना, घरातल्या जवळच्या व्यक्तींना जास्त यातना होतात आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम असतो की जलदान शिका. हे जे जल आहे, हे जे जीवन आहे, याचं दान करणं शिका. दान करणं म्हणजे सोडून देणं. हे असंच होत असतं, ते होऊ द्या, असंच आहे ते. हे असं होतंय मी म्हणतो तसं नाही, नको व्हायला पाहिजे, असं होत नाही कधी. पाणी वाहणार आहे ते वाहतच आहे, त्याला वाहू द्या. हे सत्य आपण स्वीकारलं की मग जीवन ओझं बनत नाही, मृत्यू यातना बनत नाहीत. मृत्यू हे सत्य म्हणून स्वीकारलं की माणसाला वाटतं हे असं माणूस समजून घेतो, हे असंच आहे. तर आजच्या या प्रसंगी आपतेष्टांना जे काही आईच्या जाण्यानं जो काही मनावर दुःखाचं एक काय म्हणू आपण डोंगर कोसळलेला आहे किंवा जे दुःख झालेलं आहे, यातना झालेलं आहे, तर जीवनातलं हे सत्य स्वीकारून आपण त्या यातनांच्या ओझ्यातून मुक्त व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. आपणा कोणाला?